नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे की उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने शिक्षकांच्या बाबतीत दिला आहे मोठा निर्णय. जुन्या शिक्षक भरतीवर पवित्र पोर्टलचे निर्बंध नाही असा मोठा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पूर्वी देण्यात आलेल्या शिक्षक नियुक्त्यांना पवित्र पोर्टलचे कारण देऊन मान्यता नाकारता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर येथे खंडपीठ नुकतेच अठरा ऑगस्ट पासून सुरू झाले आहे. त्यात हा पहिलाच शिक्षण क्षेत्राशी संबंधित महत्त्वपूर्ण निकाल देण्यात आलेला आहे. त्यामुळे मान्यतेच्या प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या खटल्याची माहिती अशी की श्री यशवंत शिक्षण प्रसार मंडळ कोडोली संचालित यशवंत हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय कोडोली येथे रिसर भरती प्रक्रियेतून संस्थेचे अवधूत गोरखनाथ कुंभार यांची एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून सहाय्यक शिक्षक म्हणून शिक्षण सेवकपदी नियुक्ती केली होती. या नियुक्तीस कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी पवित्र पोर्टलचे कारण देऊन वैयक्तिक मान्यता नाकारली होती. त्याविरुद्ध संबंधित संस्थेच्या शाळेने तसेच शिक्षक सेवकांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकत्रितरित्या पुनर्विचार म्हणजे रिट याचिका दाखल केली होती. ही याचिका मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर येथे खंडपीठ सुरू झाल्यानंतर कोल्हापूर खंडपीठाने सुनावणीसाठी वर्ग करण्यात आली होती. या याचिकेची दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सुनावणी झाली. कोल्हापूर खंडपीठाने निकाल देताना जून दोन हजार चोवीस पूर्वीच्या नियुक्त्यांना पवित्र पोर्टल भरती प्रक्रियेचे कारण देऊन मान्यता नाकारता येणार नाही असे मत नोंदवून संबंधित शिक्षण सेवकांच्या नियुक्तीस वैयक्तिक मान्यता व शालार्थ आयडी देण्याबाबत तसेच थकीत वेतन अदा करण्याचे आदेश दिले. या निकालामुळे राज्यभरातील अशा प्रकारच्या सहाय्यक शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.